जय महाराष्ट्र मित्रांनो, महायुती सरकारला सत्ता मिळवून दिलेल्या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत एक मेसेज व्हायरल झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. त्यातच लाभार्थी महिलांना टार्गेट करून हा मेसेज व्हायरल करण्यात आला आहे. महिलांना आता सरकारकडून स्कूटी मिळणार आहे असा हा मेसेज आहे. व्हायरल झालेल्या मेसेजमध्ये दावा करण्यात आला आहे की महिलांसाठी केंद्र सरकार स्कूटर देणार आहे. त्यासाठी 65,000 रुपये मिळणार आहेत. ज्या लाभार्थ्यांना स्कूटर हवं आहे त्यांनी लिंकवर क्लिक करा असं देखील या मेसेजमध्ये म्हटलं आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना खरंच स्कूटर मिळणार आहे का, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. साम टीव्हीने केलेल्या सत्यतेच्या पडताळणीमध्ये हा दावा फोल ठरला आहे. अशी कुठलीही योजना केंद्र सरकार वा राज्य सरकारने आणलेली नाही, त्यामुळे कुणीही चुकीच्या लिंकवर क्लिक करू नये असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. अनोळखी लिंकवर क्लिक केल्यास नुकसान होऊ शकतं, त्यामुळे महिलांनी आमिषाला बळी पडू नये. लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. बुधवारपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. दुसरीकडे लाभार्थी महिलांचा हप्ता 1,500वरून 2,100 रुपये कधी होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनापासून वाढीव निधीबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. यातील अपात्र महिलांचे अर्ज बाद करणार आहेत. त्यामुळे फक्त पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ देण्याचा नव्या सरकारचा भर आहे. या पडताळणी प्रक्रियेमध्ये कोणती कागदपत्रे तपासली जाणार ते जाणून घेऊया. अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत असणे आवश्यक आहे. त्याचे माहिती देणारे कागदपत्र म्हणजेच उत्पन्नाचा दाखला सादर करणे आवश्यक आहे. आयकर प्रमाणपत्र. लाभार्थी महिलांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत नसावा अशी अट आहे, त्यामुळे त्याची छाननी देखील केली जाणार आहे. जर लाभार्थी महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीकडे चारचाकी वाहन असेल की आणि पेन्शन मिळत असेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. 5 एकरांपेक्षा जास्त जमीन असेल तर महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. एका कुटुंबातील फक्त 2 महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये साम टीव्हीने केलेल्या सत्यतेच्या पडताळणीमध्ये हा दावा फोल ठरला आहे की लाडक्या बहिणींना स्कूटी मिळणार आहे. अशी कुठलीही योजना केंद्र सरकार व राज्य सरकारने आणलेली नाही, त्यामुळे कुणीही चुकीच्या लिंकवर क्लिक करू नये असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या देखील अशा आमिषाला बळी पडणार नाहीत. आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.